देवांना अंघोळ कशी घालावी ह्या चुकांमुळेच घराला दोष लागतो. मित्रांनो, आपल्या घरामध्ये देवघर असणे ही आपल्या संस्कृतीची, आपल्या परंपरेची आणि आपल्या श्रद्धेची सर्वात सुंदर ओळख आहे. देवघर म्हणजे फक्त जागा नाही, तर ते आपल्या घराचं पवित्र केंद्र आहे जिथून सकारात्मक ऊर्जा, शांती, भक्ती आणि आशीर्वादाचा प्रवाह सतत सुरू असतो. आपल्या घरातील महिला असोत किंवा पुरुष असोत, दररोज देवपूजा करणे, दिवा लावणे, उदबत्ती पेटवणे, घंटा वाजवणे ही प्रत्येकाचीच दिनचर्या असते. आपण मनापासून श्रद्धेने देवांची पूजा करतो, नित्यनेमाने त्यांच्या समोर हात जोडतो, आपल्या अडचणी त्यांच्या चरणी ठेवतो, आपल्या इच्छा त्यांना सांगतो. परंतु काही वेळा असे होते की आपण मनापासून पूजा करत असूनही जीवनात अडचणी येत राहतात. घरात भांडणे, तणाव, आरोग्याच्या समस्या, आर्थिक अडथळे, मनातली खिन्नता हे सगळं संपत नाही. मग आपण म्हणतो, “मी रोज देवपूजा करतो तरीही माझ्या समस्या का दूर होत नाहीत?” अशावेळी आपण आपल्या पूजेची पद्धत, आपले कर्म आणि आपली श्रद्धा तर तपासतो, पण पूजेमध्ये होत असलेल्या छोट्या छोट्या चुका आपण लक्षात घेत नाही. देवपूजा ही केवळ विधी नाही, तर एक ऊर्जा आहे आणि ऊर्जा योग्य पद्धतीने वापरली नाही तर ती आपल्याला अपेक्षित परिणाम देत नाही. आपल्या देवघरातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे देवांची अंघोळ, म्हणजेच देवांच्या मूर्ती आणि फोटोंची स्वच्छता. परंतु याच प्रक्रियेत सर्वात जास्त चुका होतात. आपण नकळत अशा चुका करतो ज्या आपल्या जीवनातील अडचणी वाढवू
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
शकतात, नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात आणि देवपूजेचे फळ आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही. बऱ्याच जणांची पद्धत असते की देवांना एकत्र ताम्हणात ठेवायचे आणि मग वरून पाणी घालून अंघोळ करवायची. परंतु ही पद्धत अत्यंत चुकीची आहे आणि शास्त्रानुसार हे कधीही करू नये. कारण एका देवाच्या मूर्तीवरून वाहणारे पाणी दुसऱ्या देवावर शिंतोड्यांच्या रूपात पडते आणि ते पाणी उष्टे मानले जाते. देवांना उष्टे पाणी लावणे किंवा उष्टे पाणी वापरणे हा मोठा दोष मानला जातो. त्यामुळे आपल्या घरात नकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात.
काही जण तर तांब्यात पाणी घेऊन देवाच्या मूर्ती त्या पाण्यात बुडवतात आणि नंतर त्याच पाण्यात दुसरी मूर्ती बुडवतात. ही देखील उष्टेपणा मानली जाते. आपण स्वतः रोज अंघोळ करताना दुसऱ्याच्या वापरलेल्या पाण्याने स्वतःची स्वच्छता करतो का? नाही ना? मग देवांना कधी उष्ट पाणी देऊ नये. आपण ज्या देवाची मूर्ती स्वच्छ करतो त्याचे पाणी इतर मूर्तींना लागणे हे चूक मानले जाते. त्यामुळे एकाच ताम्हणात अनेक देव ठेवणे, एकाच पाण्यात मूर्ती धुणे किंवा एकाच पाण्याने प्रत्येक देवाला अंघोळ घालणे हे सर्व शास्त्रदृष्ट्या चुकीचे आहे. देवपूजेचे नियम म्हटले तर ते खूप साधे आहेत: स्वच्छता, शुद्धता आणि स्वतंत्रता. प्रत्येक देव स्वतंत्र आहे, त्यांची ऊर्जा स्वतंत्र आहे, त्यांचे स्वच्छतेचे पाणी स्वतंत्र असले पाहिजे. देवांना अंघोळ घालण्याची योग्य पद्धत अशी: देवघर सर्वप्रथम स्वच्छ करायचे. तिथला धूळ, माती काढून देवघर पवित्र करायचे. त्यानंतर देवघरात एक स्वच्छ पांढरे किंवा लाल कापड अंथरायचे. पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करायचा, उदबत्ती लावायची, वातावरणात पवित्र सुगंध पसरू द्यायचा. नंतर एक ताम्हण घ्यायचे आणि एक तांब्याचा कलश स्वच्छ, शुद्ध पाण्याने भरायचा. देवांची मूर्ती कधीही ताम्हणात ठेवायची नाही. मूर्ती डाव्या हातात धरायची. उजव्या हातात पाण्याने भरलेला कलश किंवा तांब्या घ्यायचा. मग उजव्या हाताने शांतपणे, प्रेमाने, भक्तीने मूर्तीवर पाणी ओतायचे आणि त्याचवेळी डाव्या हाताच्या बोटांनी मूर्ती स्वच्छ करायची. पाणी ताम्हणात जाईल, पण मूर्ती एकत्र ठेवली नाही तर शिंतोडे एकमेकांवर जाणार नाही. एक मूर्ती स्वच्छ झाल्यावर तिला स्वच्छ नॅपकिनवर ठेवून पुसून कोरडे करायचे. नंतर दुसरी मूर्ती डाव्या हातात घ्यायची आणि त्याच प्रक्रियेनं अंघोळ घालायची. प्रत्येक मूर्ती स्वतंत्रपणे, स्वतंत्र पाण्याने स्वच्छ केली पाहिजे. जर देवघरात फोटो असतील तर ते देखील एकाच कोप्याने पुसू नये. प्रत्येक फोटोसाठी नॅपकिनचा स्वतंत्र कोपरा वापरावा, कारण फोटो देखील ऊर्जा धारण करतात. अशुद्धता किंवा उष्टेपणा त्यात जाऊ नये. देवांना अंघोळ घातलेले पाणी तुळशीला घालणे ही चुकीची प्रथा आहे. तुळशी अत्यंत पवित्र मानली जाते आणि तुळशीला उष्ट पाणी कधीच चालत नाही. देवांच्या अंघोळीसाठी वापरलेलं पाणी झाडांनाच घालावं, हेच योग्य आहे. देवपूजा योग्य पद्धतीने केल्यास घरात शांतता निर्माण होते.
मनातील नकारात्मक विचार कमी होतात, भांडणे कमी होतात, अडचणी दूर होतात आणि देवाची कृपा घरावर सतत राहते. भक्ती ही मनापासून करावी, पण शुद्धतेसह केल्यास त्याचे फळ अधिक परिणामकारक मिळते. अनेक लोक म्हणतात की देवपूजेमुळे जीवनात सकारात्मक बदल दिसत नाहीत. पण याचं कारण पूजेमध्ये होणाऱ्या चुका असतात. देवांची अंघोळ, दिवा, उदबत्ती, पूजा साहित्य आणि सर्वात महत्त्वाचं आपली भक्ती ही शुद्ध आणि नियमानुसार असली तर देवाचे आशीर्वाद आपल्यावर वर्षाव होतात. म्हणून मित्रांनो, देवपूजा करताना या सर्व गोष्टींचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. देवाची मूर्ती असो वा फोटो, त्यांना सन्मानाने, स्वच्छतेने, शुद्ध पद्धतीने अंघोळ घालावी. पूजा ही केवळ देवांसाठी नसते, ती आपल्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी असते. देवघर ही आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेची सर्वात सुंदर जागा आहे. तिथली स्वच्छता, पवित्रता आणि नियम पाळल्याने आपल्या घरातील वातावरण सुख शांतीने भरून जाते. आपण मनापासून, भक्तीने, प्रेमाने पूजा केली आणि योग्य पद्धतीने देवांची सेवा केली तर देवाचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर सदैव राहतो.